नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या पात्र कुटुंबांना गॅस सिलेंडर मिळणार फक्त 450 रुपयांमध्ये. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सध्याच्या महागाईच्या काळात सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून विविध योजना राबवल्या जात आहेत. त्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे गॅस सिलेंडर सबसिडी योजना. तर या व्हिडिओमधून आपण 2024 आणि 25 मध्ये राबवल्या जाणाऱ्या गॅस सिलेंडर सबसिडी योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, राजस्थान राज्याने नागरिकांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केली आहे. तर जोधपूर येथील नागरिकांना केवळ 450 रुपयांमध्ये गॅस सिलेंडर उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर ही योजना विशेषतः 2024 आणि 25 या आर्थिक वर्षापासून मोठ्या प्रमाणावर विस्तारित करण्यात आली आहे. तर या योजनेचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा म्हणजेच NFSA अंतर्गत येणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना याचा फायदा मिळणार आहे. तर ज्या कुटुंबांना रेशन दुकानातून धान्य मिळते त्या सर्व कुटुंबांना 450 रुपयांमध्ये गॅस सिलेंडर मिळण्याची सोय करण्यात आली आहे. तर महाराष्ट्र राज्य देखील गॅस सिलेंडरवर सबसिडी देण्यात येत आहे. मात्र येथील नियम व अटी थोड्या वेगळ्या आहेत. तर महाराष्ट्रात ही सबसिडी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेशी जोडलेली आहे. तर या योजनेचे प्रमुख मुद्दे खालीलप्रमाणे आहेत, जसं की प्रत्येक सिलेंडरवर 300 रुपयांची सबसिडी, तर वार्षिक कमाल 12 सिलेंडरपर्यंत सबसिडी उपलब्ध. तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभार्थी असणे आवश्यक आहे. तर सध्याच्या बाजारभावानुसार सिलेंडरची किंमत 806 ते 820 रुपयांपर्यंत. तर सबसिडी नंतरचे दर जाणून घ्या. तर सबसिडी वजा करता लाभार्थ्यांना 510 ते 520 रुपयांमध्ये सिलेंडर उपलब्ध. तर उज्ज्वला योजनेचे लाभार्थी नसलेल्या नागरिकांना पूर्ण किंमत मोजावी लागते. तर मित्रांनो, गॅस सिलेंडर सबसिडी योजना ही सर्वसामान्य नागरिकांसाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक योजना आहे. तर राजस्थान आणि महाराष्ट्रासारख्या राज्यांमध्ये या योजनेची यशस्वी अंमलबजावणी होत आहे. तर NFSA लाभार्थी आणि उज्ज्वला योजनेचे लाभार्थी यांना याचा मोठा फायदा होत आहे. तर 2024 आणि 25 मध्ये या योजनेचा आणखी विस्तार अपेक्षित असून यामुळे अधिकाधिक कुटुंबांना स्वच्छ इंधन वाजवी दरात उपलब्ध होईल. तर नागरिकांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्या जवळच्या गॅस एजन्सीशी संपर्क साधावा किंवा अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.